वाचन उपक्रम गोष्ट क्रमांक तेरा. गोष्टीचे नाव आहे पिकलेला आंबा. तनुजाच्या शाळेच्या आवारात एक आंब्याचे झाड होते. त्याला खूपच कैऱ्या लागायच्या. शाळेतील सगळी मुले कैऱ्या तोडून खात असत. कधी कधी त्या झाडावर खूप माकडे यायची. झाडावरच्या कैऱ्या कधीच पिकायच्या नाहीत, कारण मुले झाडाच्या सर्व कैऱ्या कच्च्याच तोडून खात. पोपटही हिरव्या कैऱ्या कुरतडत असे. तनुजाही कैऱ्यांना मीठ लावून खात असे. शाळेच्या मागे एक छोटेसे तळे होते. तळ्याच्या काठी एक मोठा काळा दगड होता. तनुजाची आई त्या दगडावर कपडे धुवायची. तनुजा पण आपल्या आईसोबत तेथे येत असे. एक दिवस तनुजा आईबरोबर तळ्याकाठी आली. तनुजाने आईला कपडे धुवायला मदत केली. आईला त्या मोठ्या दगडावर कपडे वाळत घालायला तनुजाने मदत केली. कपडे वाळत घालत असताना तिचे लक्ष आंब्याच्या झाडाकडे गेले. तनुजाने झाडावर अगदी सगळ्यात उंचावर एक आंबा पाहिला. आंबा छान पिकलेला होता. आंबा पानांच्या मागे लपला होता. पोपटांनी तो पाहिला नव्हता आणि मुलांनाही तो दिसत नव्हता. त्या दिवशी कडक ऊन असल्यामुळे कपडे लवकर वाळले. तनुजाने आईसोबत कपडे गोळा केले. मग त्या दोघी घरी जायला निघाल्या. तनुजा चालत होती, पण तिचे लक्ष त्या आंब्याकडेच होते. घरी सगळ्यांचे दुपारचे जेवण झाले. जेवण झाल्यावर सगळे झोपले. तनुजा अनवाणीच चप्पल न घालता तशीच शाळेपाशी पुन्हा चालत आली. तनुजाने शाळेच्या फाटकावर चढायचा खूप प्रयत्न केला. फाटकाचे लोखंड खूपच तापले होते. तनुजा फाटकावर चढू शकली नाही. तनुजा शाळेच्या भिंतीच्या चारही बाजूने फिरू लागली. एका भिंतीच्या काही विटा निघाल्या होत्या, तेथे ती थांबली. तनुजा त्या विटांच्या आधारे भिंतीवर चढली. यामुळे सहजतेने ती भिंती पलीकडे उडी मारून गेली. शाळा खूप शांत होती. सगळ्या वर्गांना कुलुपे लावली होती. तनुजा धावतच आंब्याच्या झाडाजवळ पोचली. तिला झाडावर चढता येत होते. तनुजा खोडाच्या आधारे झाडावर चढली. एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर चढतच होती. तनुजा फांदीवरून चढताना पाय घट्ट ठेवून चढत होती. पडणार नाही ना हे पाहत होती. सगळ्यात वरच्या फांदीवर तनुजा पोहोचली. आत्ता पिकलेला आंबा तनुजाच्या नजरेसमोर होता. आंबा खूप मोठा होता. त्याचा रंग छान पिवळा होता. तनुजाने तो आंबा तोडला. नाकाजवळ घेऊन त्याचा वास घेतला. तनुजा आंबा हातात घेऊन थोडा वेळ फांदीवर तशीच बसून राहिली. तिला आंब्याचा सुगंध खूपच आवडला. तनुजा हळूच झाडावरून खाली उतरली. झाडाच्या सावलीत बसली. तनुजाने सावकाश चोखून चोखून आंबा खाल्ला. तिने आंब्याची कोय पण चोखून खाल्ली.
तनुजा शाळेची भिंत ओलांडून पलीकडे आली. ती धावतच घरी पोहोचली. अरे रे, तनुजाला झोपेतून जाग आली. घरी सगळे झोपलेलेच होते. हे तर तनुजाला पडलेलं स्वप्न होतं. बालमित्रांनो, अशी स्वप्न तुम्हालाही पडत असतीलच. कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.